मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं? जयदीप आणि गौरीच्या पुनर्जन्माची कथा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की अधिराज हा रावसाहेबांचा पाठलाग करत गावात आलेला असतो. तेव्हा आता रावसाहेब घाबरतच म्हणतो की मला सोड, मी काहीही केलेलं नाहीये. तेव्हा पिंट्या लगेच वसुंधरा देवींना फोन करून सर्व काही सांगतो. तर इकडे अधिराज म्हणत असतो की तुझी हिंमत कशी झाली तिला हात लावण्याची, आणि लगेच सनकन तो रावसाहेबांच्या कानाखाली मारतो. गावातील सर्व लोक तिथे जमलेले असतात. तेव्हा रावसाहेब म्हणतो की पुन्हा अशी चूक नाही होणार, सोड मला. तर अधिराज विचारतो, पण आता तरी ती चूक तू का केलीस? म्हणून आता अधिराज रावसाहेबांना चांगला चोप देऊ लागतो. तेव्हा रावसाहेब विचारत असतो की अधिराज, काय संबंध आहे तुझा हिच्याशी, आणि तू उगीच फौजदारी करू नकोस, कोण लागते ती तुझी? तेव्हा अधिराज मोठ्यानेच ओरडत म्हणतो की माझ्या लेकीवर हात टाकलास तू. ते ऐकून राजमा खूपच खुश होते. अधिराज तेथील एक स्टूल उचलून लगेच रावसाहेबांच्या डोक्यात घालतो. तर रावसाहेब रक्तबंबाळ होत लगेच जमिनीवर कोसळतो. तेव्हा तुझा हा जो हात आहे ना तो मी खांद्यापासून उखडून टाकतो, म्हणून अधिराज लगेच रावसाहेबांचा तो हात मोडून टाकतो. रावसाहेब खूप मोठमोठ्याने ओरडत असतो आणि अधिराजला म्हणतो की सरपंचाच्या मुलावर हात टाकलास तू, तुला हे सगळं ना खूप महागात पडणार आहे. तर अधिराज पुन्हा रावसाहेबांना चोप देतो. तेव्हा रावसाहेब नित्याच्या पायाजवळ जाऊन पडतो आणि म्हणतो, नित्या मॅडम, अहो त्या अधिराजला काहीतरी सांगा ना, थांबवा त्याला. तेव्हा नित्या चिडूनच म्हणते की माझ्या फॅमिलीतील कुणाकडेही वाकड्या नजरेने पाहिलंस ना तर तुझे असेच हाल होतील, आणि ती सनकन रावसाहेबांच्या कानाखाली मारते. तेव्हा अधिराज आणि नित्या दोघेही मिळून रावसाहेबांना कुत्र्यासारखं मारत असतात. तेव्हा अधिराज म्हणत असतो की एवढ्यावर नाही भागणार, याला तर जन्माची अद्दल घडवायला हवी. म्हणून अधिराज रावसाहेबांना खूप मारू लागतो. संत्या लवलीला म्हणत असतो, अरे मरेल की तो. लवली म्हणतो, जाऊ दे मरू दे. पण संत्या म्हणत असतो, जर तो मेला तर आपल्या राजदादाला जेलमध्ये जावं लागेल, त्याचं काय? तेव्हा लवली विचारत असतो, पण आता याला थांबवणार तरी कोण? त्याच वेळेला वसुंधरा देवी पळतच तिथे येते आणि अधिराज, अरे हे काय करतोस, थांबव हे सगळं, का मारतोयस त्याला, असं घाबरतच विचारते. तर अधिराज चिडूनच वसुंधरा देवींना म्हणतो की खबरदार, एक पाऊल जरी पुढे आला तर माझ्या लेकीवर हात टाकणाऱ्याला आणि त्याच्यामध्ये येणाऱ्याला मी जिवंत सोडणार नाही. ते ऐकून वसुंधरा देवीला तर घामच फुटतो. ती मुद्दाम नाटक करत म्हणते, अरे अधिराज, तू कशाला मारतोस, मी आहे ना, मी त्याला घेऊन जाते आणि चांगलं फोडून काढते. तर अधिराज चिडूनच म्हणतो, तुमच्या या नाजूक हाताने त्याला अक्कल नाही यायची, कुणाचा आतापता नसलेली मुलगी, तिला बोलतासुद्धा येत नाही आणि अशा मुलीवर, माझ्या मुलीवर हात टाकला याने. म्हणून अधिराज अजूनच रावसाहेबांना चोप देऊ लागतो.
तर वसुंधरा देवी लगेच अधिराजला बाजूला करत म्हणतात, अरे तू कशाला तुझे हात खराब करतोस, या गावची सरपंच आहे ना, माझा मुलगा आहे म्हणून काय झालं, मी त्याला घरी घेऊन जाते आणि चांगला फोडून काढते. आता सगळ्या गावाला कळू देत ही त्याची आईच त्याला शिक्षा करणार. तेव्हा आता वसुंधरा देवी रावसाहेबांची कॉलर पकडत त्याला तेथून घेऊन जाण्यासाठी निघते. तर अधिराज मोठ्यानेच ओरडत म्हणतो, थांबा. तो म्हणतो की तुम्ही नंतर याचं जे करायचं ना ते करा, पण अगोदर याची इथली शिक्षा तर पूर्ण होऊ देत. तेव्हा वसुंधरा देवी धक्क्यानेच विचारते की तू काय करणार आहेस? तेव्हा अधिराज लगेच रावसाहेबांची कॉलर पकडत त्याला पुन्हा पाठीमागे घेऊन येतो आणि खरं तर तुला फाशीची शिक्षाच व्हायला हवी, आम्ही जर वेळेवर तिथे आलो नसतो ना तर तू आता तुला राजमाची माफी मागायलाच हवी. आता अख्ख्या गावासमोर तुला राजमाच्या पायावर नाक घासून तिची माफी मागावी लागेल, हीच तुझी शिक्षा आहे. तर रावसाहेब नाही असं म्हणत असतो. तर अधिराज म्हणतो, नाही तर मी तुझा जीव घेईन आणि लगेच रावसाहेबांना राजमाच्या पायावर ढकलून देतो. तर वसुंधरा देवीसुद्धा म्हणत असते की रावसाहेब नाक घासा, कारण खूप वंगाळ काम केलंस तुम्ही. अधिराज जे काही सांगतो ना ते करा, नाही तर तुम्हाला इथे सगळ्यांसमोर जिवंत गाडीन. तेव्हा नाईलाजाने रावसाहेब राजमाच्या पायाजवळ नाक घासत तिची माफी मागतो. तर अख्खं गाव त्याच्यावर हसू लागतं. वसुंधरा देवी मुद्दामच म्हणते, याला सरपंचीनबाईचा न्याय म्हणतात. आता जर गावातील कोणत्याही मुलीवर जर असा हात टाकण्यात आला ना तर त्यालासुद्धा अशीच शिक्षा मिळणार, लक्षात ठेवा. याची शिक्षा अजून संपलेली नाही, मी घरी जाऊन बघते असं म्हणत वसुंधरा देवी रावसाहेबांची कॉलर पकडत पुन्हा त्याला तेथून घेऊन जाण्यासाठी निघतात. तेव्हा अधिराज म्हणतो, सरपंचीनबाई याचं तुम्ही काय करणार मला नाही माहीत, परंतु इथून पुढे याने जर माझ्या राजमाकडे आणि माझ्या कुटुंबातील कुणाकडेही वाकड्या नजरेने पाहिलं ना तर मी त्याचे डोळे फोडून टाकेन. त्यानंतर दोघेही राजमाला घरी घेऊन येतात. नित्या राजला म्हणते की त्या रावसाहेबाला अशीच शिक्षा द्यायला हवी होती, पण तू त्याला असं मारत होतास जणू की तुझ्याच घरातील कुणाचा तरी तू बदला घेत होतास. तेव्हा अधिराज म्हणतो की मी असं का केलं ते मला नाही सांगता येणार, पण एक सांगू का, त्यावेळेला मला असं वाटलं की माझ्याच लेकीवर कोणीतरी हात टाकला, म्हणून राज हा राजमाच्या तोंडावरून प्रेमानेच हात फिरवत असतो. तर राजमा खूपच खुश होते. ती लगेच अधिराजचा हात पकडत त्याला स्वतःच्या जवळ बसवते आणि नित्याचा हात अधिराजच्या हातात देत खुश होते. तर दोघांनाही मोठा धक्का बसतो. इकडे वसुंधरा देवी रावसाहेबांना घेऊन घरी येते आणि त्याच्या अंगावर बादली भरून पाणी टाकत म्हणते की अधिराज, तू हे अजिबात बरं केलं नाहीस, त्या फालतू मुलीच्या पायावर माझ्या लेकाला नाक घासायला लावलंस आणि आत्तापर्यंत तू जी हद्द पार केली नव्हतीस ना ती सगळी हद्द पार करून टाकलीस. आत्तापासून तू माझा 1 to 1 दुश्मन आहेस. आतापासून 24/7 माझ्या मनात फक्त एकच ध्यास तुझा आणि तुझ्या फॅमिलीचा नाश. तेव्हा वसुंधरा देवी लगेच रावसाहेबांच्या डोक्यावर हात ठेवत त्याची शपथ घेत म्हणते की येत्या 10 दिवसात नाही त्या अधिराजची तिरडी उठवली ना तर नाव वसुंधरा देवी सांगणार नाही आणि अख्ख्या गावासमोर तुझ्या फोटोला पहिला हार मीच घालणार. रावसाहेबांची आई म्हणून वसुंधरा देवी खूप चिडलेली असते. तर इकडे अण्णा रडतच राजला म्हणतात की आज खूप मोठा अनर्थ टळला, तुम्ही जर वेळेवर पोचला नसता ना तर काय झालं असतं, तुमच्यामुळे माझं लेकरू मला परत मिळालं आणि कुठल्या जन्माचं नातं आहे तुमचं तिच्याशी तेच कळेना झालं. तेव्हा आता अण्णा म्हणत असतात की राजमा चल तुझ्या रूममध्ये जाऊन झोप. तेव्हा नित्या म्हणत असते अण्णा असू देत, आज तिला माझ्या जवळच झोपू देत. राजमा आज तू खूप धीराने सामना केलास, अजिबात घाबरू नकोस, मी आहे ना तुझ्यासोबत. तेव्हा नित्याला लगेच लक्ष्मीला मांडीवर झोपल्याचे क्षण डोळ्यासमोर येतात. नित्याच्या कानावर आई असा आवाज पडतो तर तिला वेगळंच काहीतरी फील होत असतं. नित्याच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत असतात. तेव्हा अधिराज तिला खुणावत विचारतो की काय झालं? नित्या म्हणते काही नाही. तेव्हा अधिराज हळुवारपणे राजमाच्या हातातील हात बाजूला करत लगेच तेथून बाहेर निघून येतो. तेव्हा नित्या विचार करत असते की हे सगळं काय होतंय, मला मला आई म्हणून हाक मारणारा आवाज नक्की कुणाचा होता? त्या अधिराजला सुद्धा त्याच्या मुलीवर हात टाकला असं वाटलं. तसंच राजमा माझ्या कुशीत शिरल्यावर मला सुद्धा आईपणाचं फील का येत असेल? तर दुसरीकडे अमेरिकेमध्ये शालिनीचा नोकर तिला एक डिपार्टमेंटचं लेटर आणून देतो आणि ते लेटर वाचून शालिनीच्या पायाखालची जमीनच हादरते. ती त्या नोकराचा हात पिरगळत म्हणते की या पांढऱ्या हातानेच तू ते लेटर घेऊन आलास ना? तेवढ्यात शालिनीला अस्थमाचा अटॅक येतो. तिला खूप त्रास होत असतो. तर शालिनी लगेच टॅबलेट्स घेते आणि म्हणते की कोल्हापूरचं भांडवल वापरून मी इथे अमेरिकेमध्ये माझं साम्राज्य उभं केलं आणि त्यालाच खंडार पडलं. माझ्या कंपनीवर एवढं कर्ज कधी झालं ते माझं मलाच कळलं नाही. आता 2 महिन्यातसुद्धा मी रस्त्यावर येऊ शकते. म्हणून शालिनी खूप घाबरलेली असते. ती म्हणते की आता फक्त माझ्याकडे एकच गोष्ट आहे जी मला वाचवू शकते, ते म्हणजे आमगावचं रिसोर्ट. पण नित्या माझं म्हणणं कधी पूर्ण करणार? तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत नित्या राजला म्हणते आपण फ्रेंडशिप करूयात का, परंतु राज मात्र नकार देतो. इकडे शालिनी म्हणते वाईट काळाची पुन्हा एकदा सुरुवात झाल्याची ही चाहूल आहे, आता परत एकदा मला कुणाचा तरी बळी द्यावा लागणार. मित्रांनो, अशाच मालिकेंचे भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.